गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर नगर परिषदेसाठी नामनिर्देशन पत्र दाखल करण्यासाठी दहा नोव्हेंबर पासून सुरुवात झाली असून काल गुरुवार दिनांक तेरा नोव्हेंबर रोजी चौथ्या दिवशी प्रभाग क्रमांक दोन अ व ब मधून एक एक तर प्रभाग क्रमांक अकरा ब मधून दोन असे चार उमेदवारी अर्ज दाखल झालेत. तर प्रभाग क्रमांक दोन अ मधून अमित अशोक डोंबे व ब मधून दोन ब मधून अदिती अमित डोंबे यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय. तसेच प्रभाग क्रमांक अकरा ब मधून गौतम काशीनाथ गाजरे यांचा एक उमेदवारी अर्ज तसेच प्रभाग अकरा ब मधून प्रशांत शिवाजी मलपे यांचाही एक उमेदवारी अर्ज दाखल झालाय. चौथ्या दिवसाअखेर सहा उमेदवारी अर्ज दाखल झालेत. पहिल्या दिवशी आदित्य चंद्रकलेश्वर फत्तेपूरक यांचा अर्ज दाखल करण्यात आलाय. मात्र दुसऱ्या दिवशी एकही नगरसेवक व नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल झाला नाही. तर तिसऱ्या दिवशी रुक्मिणी धनाजी धोत्रे यांचा उमेदवारी अर्ज दाखल झालाय. शुक्रवार दिनांक चौदा रोजी पंढरपूर नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस करिता आज दिनांक चौदा अकरा दोन हजार पंचवीस रोजी प्रभाग अकरा अ मधून बनसोडे आरती बळीराम, प्रभाग आठ ब मधून गांधी नितीन पद्मकुमार, प्रभाग सोळा ब मधून कबाडे प्रमिला अरुण, नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्ष, प्रभाग दहा ब मधून भोसले वैभव शहाजी, प्रभाग तेरा ब मधून गोगाव श्याम प्रभू तीर्थक्षेत्र विकास आघाडी पंढरपूर, प्रभाग एक अ मधून धोत्रे अर्जुन संतोष, प्रभाग एक ब मधून धोत्रे सुरेखा भारत, प्रभाग एक ब मधून धोत्रे सुरेखा भारत भारतीय जनता पार्टी, प्रभाग सतरा ब मधून कदम प्रीती विशाल, प्रभाग तीन ब मधून शिंदे संदीप अशोक, तीर्थक्षेत्र विकास आघाडी पंढरपूर असे एकूण दहा नामनिर्देशन पत्र दाखल झालेत. शनिवारी अनेक महत्त्वपूर्ण उमेदवारी अर्ज दाखल होणार असल्याची चर्चा होत आहे.